कुणी कुणी केले तुझे हाल फक्त सांग मला, कुणी केले?
त्या भिकार सोड.
जॉक्या तू? अरे हो कसला अवतार केलास तू?
ए अप्पा, हे बघा, मी फक्त साधा दिसण्याचं नाटक करत होतो, खरा मी असाच आहे. तिकडं शहरात मी हाफ मर्डर केलेली आहे, तुम्हाला माहिती आहे का?
तुला तर सोडणार नाही आता.
नंदनी फक्त माझी आहे, दुसरं कुणाची नाही, समजलं का? आप्पा डाऊट होताच. मारू का? मारू खुरपा? मारू मारू का?
ए खुरप खुरप मागे, ए चल सांग खुरप मागे, ए बाबा ए खुरपा, ए अरे खुरप, ए खुरप मागे, ए खुरपा अंगावर, ए अंगावर नको, ए तू नको पडू पडू नंदिनी, ए खुरप खुरप नको, खुरप नको, ए मागो मागो मागो, ए सांची पूजे चला.
मारू का? हा मारू मारू का खुरपा? हा मारू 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 का खुरपा? मारू हा मारू का?
ए थांबा थांबा तुम्ही जरा.
हा काय? ए अगं जाऊ नको पुढे, अगं खुरप मारतो.
मारू मारू.
ऐ थांब इकडे दे. येडायस येडायस. अरे बाळा, तुझ्या वयाची मुलं कॉलेजला जातात, शिकतात, आणि तू काय करतोय? नंदिनी माझी, नंदिनी माझी, ती समजत नाही की तुला तुझी. आणि ते काय खुरपाचा वापर करतोयस? खुरपाचा वापर शेतात भांगलायला कर, चार पैसे कमवशील. परत जर असलं काय केलंस ना.
चालतो मी बंगल्याला जातो, शेतामध्ये मारू नका फक्त.
ए चला, तो नाही काय करणार, चला. आणि परत असलं काय करू नको, चल ग.
जाऊ दे, ताण घेऊ नको.
तुला पाहिजे लग्न करायचे? अरे आत्याचं पोरग, आत्याला काय सांगू आता? हा काय सांगू, काय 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 सांगू, काय सांगू, काय सांगू, सांग की. हा हे तुझं खरं रूप आहे वे? हे ते आईला
हे बघा, थांबा, आत्ता मी सांगतोय थांबा, नाही तर मी मला मारून घेईन. थांबा म्हणतोय, थांबा, नाही तर मी मला मारून घेईन सांगतोय, थांबा.
घे मारून.
सॉरी बर का नंदिनी, उगा मी तुझी आपली मजा घेत होतो.
बाळ्या, तू असं का केलं?
तसं पण तू त्याला जळवायला घेऊन आलती ना मला,
आणि हे तुला कोण बोललं?
लागतात टिपा मला.
तोच बोलला असेल.
उगा गंमत केली ग.
बाळ्या, आपण सकाळी भेटून गेलो ना, त्याच्यानंतर तो जॉकी आला आणि त्याने माझ्या तोंडावर काहीतरी ठेवलं. त्याच्या पुढचं मला काय आठवतच नाही.
त्या जॉक्याच्या आईला त्याला लय हाणणार होतो, पण त्याचं कुजबुजलेलं तोंड बघून त्याला हाणायची बी इच्छा नाही राहिली.
ते सगळं जाऊ दे, आता घरचे तयार झालेत ना, आपण लग्न करतो ते महत्वाचं आहे.
होय होय होय, आता काय कोणाचं टेन्शन आपल्याला, घरचे बी तयार झालेत.
हो, आता लग्न करूयात.
हो हो हो.
गावला का नाही? तुला म्हणलं होतं तुझं ह्याच्यावर प्रेम आहे, ह्याच्या तुझ्यावर प्रेम आहे, पण ते सोडा, तिकडे आबा आलाय. आता घे, तुझ्यासाठी त्या आबाने पोरगी बघितली, पोरगी.
बाळ्याचं लग्न ठरलंय. बाळ्या
काय
लग्न ठरलं.
आबा आबा आबा, अहो आबा, इतके दिवस कुठं होता तो? मी किती वाट पाहिली तुमची, तुम्ही येताल येताल.
अरे तुला मी स्थळ शोधत होतो. अरे काय स्थळ मिळालंय माहितीये का? अरे पैसेवाली पार्टी आहे, अशी पैसेवाली पार्टी आहे. अरे तुझी वरात आहे का नाही, हत्तीवना काढली जाणार, पैसा मिळणार आपल्याला हुंड्यामध्ये, गच्छ मिळणार मस्तपैकी. हा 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 हा.
ते सगळे सोडा, पण ह्यो इथं काय करतोय?
ते बघ, ह्यो माझा मानसपुत्र आहे, मानसपुत्र आहे का नाही? माझी समधी सोय करतो तू आजपर्यंत मला. हं? ह्यो माझी सोय करतो, सोय. हा, आणि त्यानंच तुझं स्थळ बघितलेलं आहे. अरे तुला जे स्थळ आता बघितलंय त्यानंच बघितलंय.
लग्न, तुझं लग्न ठरलं.
हा,
पण आबा, मी जर गावातच हुंडा देणार आणि पन्नास लाख रुपये देणार जर स्थळ तुम्हाला दिलं तर?
हुंडा देणार गावात कोण आहे?
अहो आप्पा.
अहो आब्बा, आप्पा देत नसतोय पैसे, मला माहित आहे.
आप्पा तयार झाला नक्की?
ए तू का बस, त्याची बहीण नाही काय नंदिनी?
काय म्हणतोस? आप्पा हुंडा द्यायला तयार झाला?
हो आप्पाच म्हणला की, म्हणजे त्याचा सपोर्ट आहे असं म्हणला त्यो.
अरे बाळ्या, आपल्याला फक्त हुंडा पाहिजे. आणि तू काय करणार राजकुमार आहेस माझा. बस, आप्पा हुंडा द्यायला तयार झाला, भारीच जमलं मग.
अहो आब्बा, आप्पा हुंडा देतच नसतोय, मला माहित आहे.
ए तू का बस, चला याचं कुठं ऐकताय.
हा, चला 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 चला.
चल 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 चल.
क्या डेअरिंग बाज, लोकलचा गुंड असं वाटलं नव्हतं मला तो.
मला पण वाटलं नव्हतं. बघ टिक्का विक्का असा बोंडा बिंडा, हा?
मग
इथं आला तेव्हा किती शांत होता. आणि ही पण निबडी तोंडा रुमाल ठेवीपर्यंत कुठं होतीस का?
ओ, त्यांनी तोंडावर रुमाल ठेवला होता, मला कसं कळणार तो आहे म्हणून?
अगं लात घालायची लात लात.
अहो मी बेशुद्ध पडले होते, कशी लात घालू मी?
अगं बेशुद्ध पडल्यावर लात मारता येते या, लक्षात ठेव. बोंबरायचं मोठं ठ ठ ठ ठ गाव गोळा झाला असतं का नाही?
मग
पुढच्या वेळेस घालल मी.
येडी आहेस तू. पुढच्या वेळी पुन्हा कशाला किडनॅप करतोय तू? म्हणजे वाट बघते का पुन्हा किडनॅप करावं तुझी? हा
तसं नाही हो. बरं ते सगळं जाऊ द्या, मला तो इथं नाही पाहिजे गावात.
त्याला तर हाकलायचंच आहे. ती आता तिथनं आत्ताच्या आत्ता काय.
आत्ताच आत्ता हाकला.
आप्पा आबा आले.
नमस्कार नमस्कार. अहो, काय आबा यो कसा काय तुमच्या बरोबर?
ते नंतर सांगेन, असून द्या. बाळ्या, मी लय खुश झालोय तुझ्यावर. अरे झकास झकास झकास, आप्पाची भेट घडवून घेतली. अरे इतकं भारी वाटतंय बर का. तयार आहे ना? हा नक्की तयार आहे ना? अरे तुझ्या बहिणी बरोबर बाळ्याचं लग्न. अरे तू तयार आहेस? मी
आबा कसं आहे माहिती का, तुम्ही जेव्हा ठरवलं नाही पोरगी बघायचा कार्यक्रम, पोरगी बघायचा कार्यक्रम गायब झाला एक ते डिसेंबरच्या आधीच. अहो किती वाट बघायची. आम्ही सुद्धा पोरी बघण्याचा ट्राय केला खूप. हा, आमचं जरा गणित गंटलं, पण नंतर मी ठरवलं लहानपणापासून हे दोघं एकत्र आहेत, एकमेकाचा शिमूट पुसलाय, त्या दोघांचं लग्न का करू नये आपण एकातलं.
<laughs> आप्पा लय मी खुश. बाळ्या आप्पा, आप्पा ठरल्याप्रमाणे हा आता लग्न करायचंच माझ्या बाळ्याचं.
<laughs> येस नक्की.
पण माझी जी आट होती त्या आटीचं काय? पन्नास लाख हुंडा, पन्नास लाख हुंडा.
ए पन्नास लाख हुंडा बिंडा तसलं काय जमणार नाही मला. मी आधीच सांगितलंय, आधीच सांगितलंय.
बाळ्या हे काय आट कबूल केली आप्पा तुम्ही?
हे नाही नाही काय सांगितलेस तू? अरे पन्नास लाख हुंडा द्यायचा असता तर मी ह्याच्यावर लग्न मोडलं असतं का? पन्नास लाख रुपये ह्यानं मागितले म्हणून मी ह्याच्यावर लग्न मोडलंय, लक्षात ठेव. अजिबात जमणार नाही आबा आपल्याला.
बाळ्या काय रे काय आहे? मला माहितच होतं ह्याची लायकीच नाही म्हणून.
बघा आप्पा,
अरे ही शिंबडी पोरगी, ए तू का बस जरा. अरे तुझी शिंबडी पोरगी माझ्या बाळ्याला दे. अरे माझा बाळ्या म्हणजे राजकुमार आहे.
ए आबा
अरे मी स्थळ बघून आलोय. इतके दिवस काय करत होतो? मी स्थळ बघायला गेलो होतो.
आबा ओ आबा
अरे असं स्थळ बघितलंय बाळ्या, असं स्थळ बघितलंय.
लावा ना तिकडेच लग्न, तिकडेच लग्न लावा, तिकडेच लग्न लावा.
अरे लग्नच नव हत्तीवर वरात काढणारे बाळ्या हत्तीगाळ्यामध्ये.
काढा वाचा काढा, निघा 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 सांगताना निघा निघा निघा.
हा, ए चल रे चल रे, असला विचरत नाही, चल.
महिला आबा माझी मापा काढतोय. हा बघितली का ही ह्यांची लायकी? अजिबात लग्न होणार नाही. तू आज पहिली, अजिबात लग्न होणार नाही.
जाग कॅन्सल.
चल निघ तू, अजिबात लग्न होणार नाही. त्याच्या आईला ही असली की नाही ह्या बाळाला ताणून हाणणार मी. ह्या आबाला का नाही दाखवतोच काय ते.
काहीतरी केलं पाहिजे आपल्याला.
हम्म कसा वाटला आजचा एपिसोड? खूप विनोदी होता ना? हा असेच भारी भारी एपिसोड बघण्यासाठी
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करा
Shravani Solaskar YouTube
Shravani Solaskar YouTube चॅनलला.
YouTube channel.
channel आणि बेल आयकॉन बटन सुद्धा दाबून ठेवा बरं का. आणि महत्वाचं म्हणजे घंटा घंटा दाबून ठेवा. महत्वाचं आहे कसं, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे कसं आमच्या एपिसोडला कळतील.
ठेवा.
कसं आहे, तुम्हाला जर नंदिनीला बघायचं असेल, पप्या आणि महत्वाचा गडी याला बघायचं असेल तर कसं म्हणजे पटकन प्लीज सबस्क्राईब करू नका, प्लीज प्लीज.